नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? 1252. कुठला आहे? मावसा. 1252 रुपये गेलाय. कोणतं बियाणं आहे दादा? येलोरा. 1252 रुपये. किती राहील दादा अजून काम? एक ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला?
1275.
1275. 1275 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1275 रुपये. कुठला आहे दादा कांदा? सोनगाव. किती राहिला कांदा अजून? बरं, सुरुवात झाली का? 1275 रुपये. काय भाव गेला? 1345. कुठला आहे कांदा? सोनगाव. 1345 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. 1345 रुपये. कोणतं बियाणं आहे? घरगुतीचं. किती राहिला कांदा अजून?
आता साठून
आवरलाय का? हा उरला होता का? ओके. काय भाव गेला?
1285.
1285. आणि गोल्टी?
500 रुपये फिक्स.
फिक्स आहे का?
हां.
1200 1285 रुपये गेलाय हा उन्हाळा कांदा आहे.
85.
1285. गोल्टी फिक्स लावली का?
हां.
500 रुपये ना?
हां.
बर. काय भाव गेला बाबा? 1241. 1241 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1241 रुपये. काय भाव झाला? काय भाव गेला? 1255. कुठला आहे कांदा? 1255 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1255 रुपये. किती राहिला हो कांदा अजून? दोन गाड्या आहे का? आपला काय भाव झाला? 1241. हा, 1241 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा 1241 रुपये. आपला किती राहिला कांदा? सुरुवात आहे. काय भाव झाला आपला? काय भाव गेला? 1252. 1252 रुपये गेलाय. 1252 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? बागलवाडी.
काय भाव झाली का? 800. कुठली? बेंडाळी. 800 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 800 रुपये. काय भाव झाला आपला?
1216 रुपये.
1216. कुठला आहे कांदा? मिक्स सागरी. 1216 रुपये गेलाय. गावठी कांदा आहे, 1216 रुपये. आपला काय भाव गेला? 1270. कुठला आहे? मिक्स सागरी. 1270 रुपये गेलाय. 1270 रुपये. किती राहिलं कांदा? दोन गाड्या आहे का? काय भाव गेला आपला? 1350. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. 1350 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1350 रुपये. काय भाव गेला आपला? गोल्टी 600 का? कांदे 1271. 1271 रुपये गेले कांदे. उन्हाळ्याचा माल आहे, 1271 रुपये. गोल्टी 600 ना? गोल्टी 600 रुपये गेली. काय भाव दादा? 1320. 1320 रुपये गेले. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1320 रुपये. कुठला आहे दादा? Hivargaon. काय भाव गेला मग?
740 रुपये.
गोल्टी 740 रुपये गेली गोल्टी.
गोल्टी
740 रुपये. काय भाव गेली आपली गोल्टी? 850. 850 रुपये गेली गोल्टी. 850 रुपये. काय भाव गेला दादा?
1330.
1330. कुठला आहे कांदा?
कांदा साहेब.
किती राहिला कांदा?
3 एक ट्रॅक्टर आहे.
3 एक ट्रॅक्टर आहे. 1330 ना? 1330 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1330 रुपये. कोणतं बियाणं आहे दादा हे? घरगुतीचे. बर, 1330 रुपये. काय भाव गेला दादा? 1330. हा पण 1330 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1330 रुपये. कुठला आहे दादा आपला? बेंडाळी. किती राहिला कांदा? 100-150 क्विंटल. बर, काय भाव गेला आपला?
11
11
1151.
1151. गोल्ट आहे ना? 1151 रुपये गेलाय गोल्टा. 1151 रुपये. लाल आहे का? उन्हाळा आहे ना? 1151 रुपये. कुठला आहे? मलडोन. किती किलोमीटर आहे इथून?
35. किती राहिला कांदा आज? लेट आहे का? काढायचं आहे. 1235. 1235 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1235 रुपये. कुठला आहे दादा? यप्पानगर. किती राहिला कांदा?
तीन गाड्या आहेत.
तीन गाड्या आहे का? काय भाव गेला काका? 1295. 1295 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1295 रुपये. कुठला आहे काका कांदा? यप्पानगर. किती राहिला कांदा? दोन तीन ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला? 1280. 1280 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1280 रुपये. काय भाव गेला?
1192.
1192. 1192 रुपये गेलाय गोल्ट आहे. 1192 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? Hivargaon. 1192 रुपये. गोल्टी काय भाव गेली हो? 700. कुठली? Hivargaon. 700 रुपये गेली गोल्टी. 700 रुपये. 802. 802 रुपये गेली गोल्टी. उन्हाळ गोल्टी 802 रुपये. काय भाव गेला काका? 1341. कुठला आहे कांदा? बर. 1341 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1341 रुपये. किती राहिला कांदा? दोन गाड्या आहे का? काय भाव गेला दादा?
1252.
1252. 1252 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
हो.
1252 रुपये. कुठला आहे काका?
मरळचे.
मरळ.
हा.
किती राहिला कांदा आज?
कांदा संपला आता.
संपला का?
लाल कांदे ते संपले, हे संपलं.
बर.
हो.
काय भाव गेला?
1250.
1250. कुठला आहे कांदा?
बेरवाडीचा माल आहे.
1250 रुपये. 1250 रुपये गेलाय.
हा, यांचा की.
किती राहिला कांदा आज?
कांदे आताच पहिलीच गाडी अजून 10 एक गाड्या भरती.
10 एक गाड्या भरती. हार्वेस्टिंग झाली का सगळी?
हा, झाली.
काय भाव गेला दादा? 1226. 1226 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1226 रुपये. हा काय भाव गेला दादा? 1252. 1252 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो. 1252 रुपये. कुठला आहे दादा? कोमलवाडी. किती राहिला कांदा आज? किती राहिला कांदा आज? दोन चार गाड्या आहे का?
बाबा काय भाव गेला? बाबा काय भाव गेला? 1335. 1335 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1335 रुपये. कुठला आहे बाबा? चापडगाव. बर, किती राहिला कांदा? भरपूर आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 800. 800 रुपये गेली गोल्टी.
850.
850 का? 850 रुपये. काय भाव गेला आपला?
1283 रुपये.
1283. कुठला आहे कांदा?
मरळ खुर्द.
मरा. 1283 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. 1283 रुपये. किती राहिला दादा अजून? किती राहिला कांदा अजून?
आज 5-6 गाड्या आहे.
5-6 गाड्या आहे. हार्वेस्टिंग झाली का सगळी? हार्वेस्टिंग झाली का सगळी? 5-6 गाड्या आहे हो. बरं बाबा काय भाव गेला आपला?
1261.
1261. आहे 1261 रुपये गेले उन्हाळा कांदा. कुठला आहे बाबा?
Hivargaon.
Hivargaonचं. किती राहिला कांदा?
अजून बराच भरपूर कांदा आहे.
भरपूर.